Eighty seven न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातमी आहे, नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद नवले यांना लाच स्वीकारताना अटक. नांदगाव प्रतिनिधी. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव पंचायत समितीमधील सहाय्यक प्रशासन प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ नवले, वय वर्ष शेहेचाळीस, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आठ हजार रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कारवाई दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी करण्यात आली. तक्रारा तक्रारदार वय वर्ष शेहेचाळीस यांच्या कार्यालयाची दप्तर तपासणी करणार असल्याच्या नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद नवले यांनी तपासणी अहवालामध्ये सवलत देण्यासाठी तीन हजार रुपयाची लाच मागितली होती. तसेच आणि नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात सुरू असलेल्या निलंबित कार कर्मचारी प्रशासन प्रशांत जाम प्रशांत जमदडे यांच्या चौकशी करण्यात मदत करण्यासाठी पाच हजार रुपये मागितले. अशा प्रकारे एकूण आठ हजार रुपयाची लाच मागणाऱ्या प्रमोद नवले यांना पैसे स्वीकारताना नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून अटक केली. नवले यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमक अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम सात अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रमोद नवले यांना ताब्यात घेतल्यात ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. या कारवाईची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी यांना देण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे लावल वालावलकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक उपाधीक्षक एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पार पाडले. पथकात पोलीस हवालदार सुनील पवार, पोलीस हवालदार संदीप नव वनवे, पोलीस हवालदार योगेश साळवे यांचा समावेश होता. रात्री उशिरापर्यंत नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे कामकाज सुरू होते. तसेच धन्यवाद. एटी सेवन न्यूजमध्ये.